नाही एक तर असं आहे की तो प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर जर हल्ला झाला असेल तर ते अतिशय अयोग्य आहे नंबर एक प्रकाश शेंडगे हे ओबीसी चळवळीचे एक नेते आहेत आणि मला सगळं सगळ्यांनाच सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान जे आहे त्या संविधानाने जसं मताचा अधिकार दिला तसं निवडणूक लढवण्याचासुद्धा अधिकार दिलेला आहे त्याच्यामुळे लोकांना कोणाला मतं द्यायची ते देतील कोणाला असं भीती दाखवून किंवा हल्ला करून अशा प्रकारचे जे आहे ते प्रकार होता कामा नयेत अर्थात मला स्वतःला असं वाटत नाही की समोरच्या कोणी उमेदवारांनी असं केलं असेल पण मधल्या अशा ज्या काही कार्यकर्ते असतात ते अतिउत्साही असतात आणि मग ते असं काहीतरी करतात तर या गोष्टीचं जे आहे पोलिसांनी सुद्धा कॉग्निजन्स घ्यावा माझ्याबद्दल त्यांनी काहीतरी म्हटलेलं आहे की भुजबळाने जे आहे घाबरून माघार घेतले मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही ना, कुणाच्याही मी माघार घेतली किंवा माझं जे आहे अनाऊन्समेंट करायला एवढी वेळ लागलं मला असं वाटलं की हे काही बरोबर नाही माझ्यामुळे जर कुणाची काही अडचण होत असेल पक्षापक्षांमध्ये किंवा कुणा इच्छुक लोकांची त्याच्यामुळे जर अडलं असेल तर मी दूर होतो लवकरात लवकर तुम्ही निर्णय घ्या ज्याचा तुम्ही निर्णय घ्याल त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहणार निवडून आण त्याच्यासाठी मी माघार घेतली काय घाबरणार तर काय मी एवढी मोठी झाली ओबीसी आणि ती लढाई झाली त्या लढाईत नाही घाबरलो तर आता काय घाबरतो मी आणि अनेक वेळा माझ्यावर हल्ले झाले मी नाही घाबरलो किती वेळा किती शिवाय आणि किती दादागिरी आणि किती काय आयुष्यात असं कधीच मी घाबरलेलो नाही एक आहे मला वाटलं की माझ्यामुळे जे आहे जर अडचण होत असेल महायुतीमधील पक्षांची तर मी बाजूला होतो पण लवकर आपण एकत्रितपणे जे निर्णय घेऊन कामाला लागलं पाहिजे पण त्याचबरोबर जे आहे प्रकाशेंडगे असतील कुठल्याही पक्षाचा एखादा दो उमेदवार असेल कुठल्याही समाजाचा असेल तर लोकांच्या किती मतं द्यायची किती विरोध करायचा लोकांना सर्व द्या आपण दादागिरीने जे आहे अशा रीतीनं कुणाला थांबवू शकत नाही या लोकशाहीमध्ये आणि म्हणून याबद्दल जे अर्थातच प्रकाश शंडगे यांच्यावर हल्ला वगैरे जर झाला असेल तर पोलिसांनी सुद्धा त्यांचं संरक्षण करणं त्यांचं काम आहे लोकसभा निवडणुकीमध्ये ठीक आहे काही ठिकाणी ओबीसी उमेदवार उभे आहेत काही त्यांना उमेदवारी दिले काही ठिकाणी लहान पक्षांच्या वतीनं सुद्धा ते उभे आहेत काही ठिकाणी स्वतंत्र सुद्धा उभे आहेत होत ह्या ज्या क्लॅशेस ज्या आहेत काही ठिकाणी आहेत नाही असं नाही परंतु ते लोक उभे आहेत आणि ते उभे राहिलेच पाहिजे नाही तर मग याच्या पुढे असं होईल की मागास वर्गीय उमेदवारी निवडणूकच लढा लढायचा काम नाही असं होऊन जायचं असं नाही ठिकाणी ह्या गोष्टी जर घडत असतील तर थांबवल्या पाहिजेत मुलाखतीमध्ये आपण असं म्हटलं आणि शरद पवार यांच्या मी लाट, लाट वगैरे असा शब्द वापरलेला नाही हा माझ्या तोंडाला घातलेला शब्द आहे मला जेव्हा विचारलं की त्यांचं ते काय चाललं म्हटलं ते एक आहे पक्ष त्यांचे जे आहेत लोक अर्धे जे बरेचसे लोक इकडे आलेले आहेत त्याच्यामुळे काही लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जे आहेत जे त्यांचे प्रेम करतात त्यांच्यावर तर त्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांच्या एका सभेला सुद्धा लोक जात आहेत परंतु काही जरी झालं तरी प्रश्न हा कोणाच्या सहानुभूतीचा नसून देशाचं नेतृत्व खंबीरपणे कोण करू शकता आहे हा मुद्दा शेवटी जो आहे मतदार विचारात घेतात आणि ते पाहिल्यानंतर आज तरी जागतिक परिस्थिती असेल किंवा आपल्या राष्ट्राच्या अंतर्गत काही परिस्थिती असेल हे सगळं पाहता मोदी साहेबांसारखा खंबीर नेता जो आहे त्याच्याच बाजूने जे आहेत लोक शेवटी जे आहे मतदान करणार बाकी मतदानाच्या वेळेला सहानुभूती लोक बाहेर बाजूला हो ठेवतात काय आणि देशाचं नेतृत्व कोण करू शकतो कसं करू शकतो हा प्रश्न जे आहे पुढे येतो कोणाला असं वाटेल माझ्यासारखा जो पवार साहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे दादांबरोबर काम केलं मी असं म्हणेन मला फार आनंद झाला असं सांगू ठीक आहे काय नसतं झालं तर बरं झालं असतं आता एवढं सुद्धा बोलायचं नाही मी मग काय बोलू की बरं आहे भांडा भांडून द्या भांडून द्या असं बोलू मी म्हटलं नसतं झालं ही परिस्थिती नसती उद्भवली तर था बरं झालं असतं था। अनेक ठिकाणी मला जिथून जिथून निरोप येतात किंवा महायुतीचे पुढारे अगदी मुख्यमंत्री सुद्धा सांगतात त्या त्या ठिकाणी मी फोन करून सगळ्यांना सांगतोय की शांततेनं घ्या महायुतीचं तुम्ही काम करत असाल पहिल्यापासून तर अशा रीतीनं जे आहे तुमच्या मनात खंत असेल राग असेल व्यक्त करण्याची ही वेळ नाही या यावेळेला महायुतीला मजबूतीनं आपण सपोर्ट करणं ही वेळ आणि मी त्या त्या लोकांना मी समजवतो आहे फोन करतो आहे मी आता फॉर्म तर काय सगळेच घेऊ शकतात अनेक लोक फॉर्म घेतात काय तुम्ही पण जाऊन फॉर्म घेऊ शकता आता तुम्ही एवढंही म्हणायला लागेल लोकांना फॉर्म सुद्धा घ्यायचा नाही तर फार झालं आज त्यांनी काय घेतलं कसं का। ते बसू आम्ही विचार करू का परंतु जे माझ्या बरोबरचे आहेत त्यांना मी एवढंच सांगेन की महायुती बरोबर जे माझ्या बरोबर आहेत त्यांनी महायुती अडचणीत येईल अशा रीतीने कुठेही वागू नये साहेब पण नाशिकची जागाची अजूनही घोषणा होत नाही कुठेतरी वाटलं की तुम्ही मागर घेतली आणि आता घोषणा होईल का अडले कुठे आता मी तर सांगितलं होतं वीस मे पर्यंत तरी जाहीर करा म्हणून आता फॉर्म अर्ज भरायला सुरुवात झाली होईल आता आता मला वाटतं माझ्यामुळे अडलं असेल म्हणून मी दूर झालो आता तरी लवकर निर्णय ने होईल आणि तो निर्णय झाल्यानंतर आम्ही सगळं एकजुटीनं कामाला लागू आणि मला असं वाटतं की आम्ही निश्चितपणे नाशिक जिल्ह्यातील दोन्ही जागा ज्या निश्चितपणे आम्ही निवडून आलो नाशिकच्या जागेसाठी का महायुतीमध्ये प्रत्येकजण आपलं मत मांडणार मुख्यमंत्र्याकडे मांडणार उपमुख्यमंत्र्यांकडे मांडणार त्याच्यामध्ये गैर काय आहे एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण तर झालं पाहिजे ना त्यातून जे आहे मग जे ठरेल त्याप्रमाणे जो आहे उमेदवार टाकला पाहिजे आणि सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे तुम्ही जेव्हा उमेदवार होता तेव्हा सोपं होतं भुजबळ साहेब नाशिक म्हणून माघारी घेतल्यामुळे अनेक उमेदवार पुढे आणि अनेक ज्या आहेत पंतप्रधानांना महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघात सभा घ्यावा लागतो टप्प्या टप्प्या असं असं ना हो काय हे जरांगी म्हणजे काय पंतप्रधान मोदी साहेबांपेक्षा फार मोठा नेता ना काय म्हणून सगळं हिंदुस्तान घाबरलं आहे त्या जरांग्याला काय सांगतोय आहे काही बडबडतंय काही बडबडतं त्याचा त्याची अक्कल हुशारी म्हणजे किती हो तो नाश्का देऊन बोलतो की इथे ओपनची जागा आहे ओबीसीनी का लढावं बीडीमध्ये मद, बीडमध्ये जातो ही ओपनची जागा आहे मग तुम्ही ओबीसी इथं काय लढता मग त्याला हेही कळत नाही की ओबीसींना विधानसभेत लोकसभेत आरक्षण नाही आता आम्ही सुद्धा एवढा ओपन आहे तिथूनच निवडून येतो समीर भाऊ ओबीसी असले तरी इथूनच निवडून आले होते खासदार आता ज्याला एवढं सुद्धा समजत नाही तर आता काय सांगायचं आपण आणि मोदींना तो तर असं पण बोलला होता मोदींना महाराष्ट्रात येऊ देणार नाही असं काहीतरी म्हणाला होतं पूर्वी आठवतं का आता मोदी साहेबांचे तर एवढं जंगी सभा होतात मोठमोठ्या आणि त्याची तर कोणी तो गिनतीत सुद्धा नाही सध्या बघीच आपलं तर बेडकासारखं फुगायचं काय कारण आहे मी काय करू आता जी काय मागे जे ही जी लढाई झाली जोरंगे आणि आमची त्यातून ज्या हे जे काही ओबीसीचं राहून भेटलं तर त्यातून ज्या थोड्याशा ह्या काही घटना घडत आहेत परंतु आता जे आमचेच लोक असतील तर मी आम्ही त्यांना सांगेल आता हे सगळंच कोण कुठल्या पक्षाचा कोण कुठल्या पक्षाचा कोणाची विचारधारा काय कोणाची विचारधारा काय तर मी काय सांगू ना माझ्याबरोबर असलेल्या कार्यकर्त्यांना मी समजवण्याचं काम करेन नाही ते अजून तरी काय मला वाटत नाही तारीख ठरली पण येणार एवढं निश्चित मोदी साहेब येणार एवढं निश्चित तारीख नाही मला माहिती त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे ना तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे प्रत्येक जण विचार करतो कामाचं का मूल्यमापन काहीतरी विचार केला असेल त्यांनी का केलं आता हा प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे पण एक आहे की उज्वल निकम साहेबसुद्धा जे आहे हे एक अतिशय उत्कृष्ट असे वकील आहेत आणि देशाच्या राज्याच्या देशाच्या विरुद्ध गेलेले जे आतंकवादी त्यांच्या विरुद्ध अतिशय मेहनतीनं आणि यशस्वीरित्या त्यांनी कोर्टामध्ये बाजू मांडली देशाच्या बाजूने अतिरेकेच्या विरुद्ध सुद्धा आणि त्यांना सुद्धा धोका निर्माण झाला होता त्याची पर्वा न करता त्याने हे देशसेवा केलेली आहे त्याच्यामुळे त्या कदाचित ते बक्षीस जे आहे दिलं गेलं असेल पुनम यांचा तुम्हाला काय म्हणायचं तर माझ्या तोंडात कशा टाकताय एवढा मोठा राजकीय आता काय मला माहिती नाही आहे ते तू हा हे प्रश्न तुम्ही भाजपचे प्रश्न तुम्ही मला विचारता दुसऱ्याचे प्रश्न आता मी काय सांगू आणि मग फक्त माझं वाक्य तोडून काहीतरी चालू करायचं हा प्रकार बरा नाही आहे तुम्ही आता त्यांना नसेल तिकीट दिलं तर कुठेतरी सामावून घेतील त्यांना असं वाऱ्यावर नाही सोडणार कदाचित त्यांना असं मला वाटतंय पण पक्ष त्यांचा नेमण्यात येतील साहेब अनेक मतदारसंघात अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून धमकी देऊन काम करण्यात येतं असा आरोप संजय राऊतांनी हो केले मी तर काय असं कधीच धमकी देत आता जे जे काय ते बोलतात ते सगळं वर्तमानपत्रातून छापून येत आहे तुमच्या कुठे धमकी दिले दे काय आता आता प्रत्येक जर काय तिथे बोलतो तर मी काय उत्तर देऊ मला काही कल्पना नाही धन्यवाद